आणि म्हणून पावसाला न डगमगता हा उत्सव साजरा करायला जमलेल्या सगळ्याच माझ्या इथल्या जनतेला मी मनापासून धन्यवाद देतो आणि बाबूशेठ पाटीलना देखील धन्यवाद देतो. कदाचित आज योगायोग आहे, दहीहंडी उत्सवाच्या निमित्तानं त्यांना कदाचित भगवा झेंडा हातात घ्यायचा होता असेल, पण अनेकांच्या शंका होत्या की बाबूशेठने अजून भगवा झेंडा का हातात घेतला नाही. पण बाबूशेठने भगवा झेंडा माझ्या माहितीप्रमाणे वर्षभरापूर्वीच हातात घेतलेला आहे, पहिल्या दहीहंडीला. आणि झेंडा हातात असला काय नसला काय, त्यांच्या हृदयामध्ये Uday Samant आहे हे देखील मला माहिती आहे. शरद शेठ चव्हाणना देखील मी त्यांचं अभिनंदन करतो की ते देखील सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांना एक पद प्राप्त झालेलं आहे. आज प्रचंड पद्धतीनं पाऊस असताना देखील दहीकाल्याचा उत्सव आपण साजरा करतोय आणि हा दहीकाल्याचा उत्सव साजरा करत असताना आपण ज्या संख्येने इथं उपस्थित आहात ही आपली संख्या फार मोठी लक्षणीय आहे. आता इथं आल्यानंतर का गेलो हे त्या धर्मवीर 2 मध्ये आहे आणि मला बाबूशेठ पाटील इथले शिवसेनेचे पदाधिकारी असतील त्यांना एक सूचना करायची आहे की धर्मवीर 2 ज्यावेळी येईल तो प्रत्येक घरातल्या माणसांना बघितला पाहिजे. वंदनीय बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली धर्मवीर दिघे साहेब कशा पद्धतीनं शिवसेनेचं काम करत होते आणि शिवसेना कशा पद्धतीनं पुढे जावं हे आनंद दिघे साहेबांचं स्वप्न होतं. ते स्वप्न खऱ्या अर्थानं पूर्ण करण्याचं काम राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी केलंय हे आपल्याला धर्मवीर 2 मध्ये बघायला मिळतं. आणि हे गाणं जर सगळ्यांनी आता बघितलं असेल तो चित्रपट देखील बघावा. हे गाणं कशासाठी म्हटलं गेलेलं आहे हे देखील बाबूशेठ आपण सगळ्यांनी बघावं. धर्मवीर बघितलंय का? आता त्या चित्रपटामध्ये आणलेलं आहे की महाराष्ट्रातला सगळ्यात चांगला, सगळ्यात मोठा चैत्र नवरात्र उत्सव जर कोण साजरा करत होतं तर ते धर्मवीर आनंद दिघे साहेब साजरा करत होते. जर अन्याय होत असेल तर त्यांना वाचा फोडावी आणि आनंद दिघे साहेबांचा अजून एक त्याच्यातला वागण्याचा स्वभाव होता तो म्हणजे आनंद दिघे साहेब कोणालाच घाबरले नाही. किती मोठी आक्रमण झाली तरी आनंद दिघे साहेब कधी डगमगले नाहीत. आणि म्हणून शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना अजून एक आठवण करून देतो की या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठी दहीहंडी जर महाराष्ट्राला कुणी दाखवली असेल तर ती धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी दाखवलेली आहे आणि त्याचा आदर्श घेऊन बाबूशेठ आज आपण दहीहंडीचा उत्सव या ठिकाणी साजरा केलाय. त्याबद्दल माझे सहकारी म्हणून आपल्या सगळ्यांना मी धन्यवाद देतो. पाऊस असून सुद्धा मोठ्या संख्येनं आपण हा उत्सव साजरा करण्यासाठी या ठिकाणी जमलाय, त्याबद्दल बाबूशेठच्या वतीनं आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि भविष्यामध्ये देखील महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा दहीकाला उत्सव हा वाटदमध्ये बनावा ही शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.